हे हॅलो गाईज, मजेतच असाल. तर आज आमच्या घरी देवाचा कार्यक्रम आहे. तर म्हणजे आज भरपूर काय भरपूर जणांना सवासणी परडा वगैरे. तर कालपासूनच तयारी चालू होतो. काल फुलं वगैरे ओवले, पण त्यावेळेस व्हिडिओ शूट नाही केला मी, कारण की माझ्या लक्षात नाही आलं. मी, आई, ह्यांची म्हणजे माझी नणंद बारकी आणि अशी सकाळी मी उठून पूजा वगैरे सकाळी लवकर 6:45ला उठले आज मी आणि मस्त देवपूजा वगैरे केली. देवा म्हणजे मंदिराला बनवला हार, पण नवीन हे म्हणले मी चांगला हार आणतो, तर हार घातल्यावर तुम्हाला दाखवेलच मी. तर हार घातलाय, इथे खंडोबाच्या फोटो हार घातलाय. हे असे हार मी होते. हे सगळं घर आवरून घेतलंय मी, झाडू वगैरे मारून घेतलंय, बाहेर दरवाजाला हार लावलाय. तर हे असं सगळं मी आवरलंय. अजून मला भरपूर
महाराजांना फोटो आणि हार आणि तिकडे एक हार राहिला आणि मंदिराचा एक राहिलाय फक्त काय.
आणि अजून आता मी मसाल्याची तयारी करते की आज उपास आहे आमच्या दोघांचा पण, म्हणजे मंगळवारी म्हणलं खूप जणांचा उपास असेल. आणि खाली आईने चुलीवरती पुरणपोळी म्हणजे नाही का पुरण ठेवले, आई पुरण बनवतात ते, आणि मी पण आता खाली चालले. तर हे आई पुरण बनवतात ते आणि मी आता खालीच निघाले होते. तर हे म्हणले तू व्लॉग नाही शूट केला, तर आता माझ्या गडबडीत कामाच्या काही लक्षात येतच नाही. तर आई पुरण बनवतात ते, मी चालले आमटीचं केवढी बनवायची विचारायला. तर बघू आता मी चालते खाली. अजून भरपूर काम आहेत. आवनी उठून आवनीची आंघोळ झाली आहे. ॲक्च्युली आरुषला काल ताप आला होता, सकाळी पण होता, तर तो झोपला अजून. बघू आता घर तर आवरून झालंय, फक्त बेडरूम आवरायचं आहे आणि बाकीची तयारी करायची.
चला बघूया.
गॅसची पूजा वगैरे केली मी सकाळी उठून. घ्या मग चहा, गार होईल.
आता करा तो चोरा ऐसा है तो बड़ा है वो, तुम चोरा ऐसा है.
हाँ ना, इतना बड़ा, ये बहुत बड़े.
इतना बड़ा है. बाबा देखे नहीं, फोटो मार दे, बात करते.
आई पण आली आता मस्त वरती पुरण वाटायला. आई लय कष्ट करते आमची बिचारी. तर आईने मस्त चुलीवरती ते सगळं डाळ हे करून घेतले आणि आता पुरण वाटायचं टाईम झालेला आहे. तर आई आता वरती आली, आता आई पुरण बिरण
करपा लागलं ते ते घेऊन ये म्हणा पापड.
कसलं पापड?
तळाचे पापड तुला
आहे ना ते आपल्याकडं मोठे वाले.
ते पापड नाही हो.
मग मग
लिज्जत पापड नाही, ते दुसरं एक आई म्हणतात एवढं असतं ते, एवढं मोठं नाही का होत असं, असलं पापड.
बॉबे बिबे आणू ना मग.
नाही येत.
खरं सांगू का, दीक्षा आमटी लय भारी बनवते, इतकी भारी बनवते ना, एकदम चविष्ट एकदम. खाल्ली की माणसाने पिली पण पाहिजे अशी बनवते. आणि मला खूप आवडते तिच्या हातची आमटी. मलाच नाही सगळ्यांनाच आवडते, म्हणजे दर्शन यश वगैरे त्यांच्या घरच्यांना पण आवडते आणि आई यांना पण आवडते. खरंच खूप भारी बनवते आमटी, एक नंबर बनवते ती आमटी. आणि मी सकाळपासून भरपूर पळत होतो, मी खूप थकलो होतो आणि एवढं कडक ऊन पडलं होतं. काय काय आणायला लावत होते, जावा पापड आणा, जावा चिंचच आणा, जावं हेच आणा तेच आणा. मी एवढा थकलो होतो ना. आणि मेथीची गड्डी पण आणायला लावली होती. हे मेथीच्या गड्डीसाठी पण मी भरपूर फिरलो, भेटली नाही मला भरपूर जागी. मी भरपूर लांब जाऊन उन्हात तान्हाच आणली, एवढं ऊन लागत होतं आणि मेथी लागत होती, तर शेवटी मी आणलीच जाऊन. आणि खूप महाग पण होती मेथी. देवाचा कार्यक्रम म्हणले की मंदिराला तर हार बनतोच, पण यावेळेस मी थोडासा छोटा हार आणला, म्हणजे मिसमॅच झालं एकदम. मी त्यांना म्हटलं होतं की फोटो दाखवला की आमच्या मंदिराला बसेल का, पण थोडासा छोटा पडला हार. पर काय विषय नाही, जाऊ दे, लय चांगला दिसत होता हार, मस्त दिसते. तुम्ही सांगा कमेंटमध्ये नक्कीच कसं वाटतंय मंदिर, लय छान दिसत होतं. देवाचा कार्यक्रम म्हणले की आमच्या इथं भरपूर मनापासून करतात देवाचा कार्यक्रम, एकदम मनातून करतात.
चालले आता ही अवनी.
बरोबर आहे का बघ?
<laughs> हा बरोबर आहे.
हा? लयच खाली वाटतं ना
ते वरती घेतलं नाही देव नाही दिसत, ते देवाच्या तोंडावर येते, त्यामुळे वर घेतलं.
जरा असं खाली होतं रे ताना.
नाही नाही, राहू दे.
मग तसं बांधायला लागल त्या बाजूने, दोऱ्याने येईल बांधता.
हा, इकडे जरा बांधावं लागेल.
बघ रे, नको नको, राहू दे, बरोबर आहे.
लयच खाली रे
राहू दे ना खाली मग.
दोरा जास्त दिसत रे, आहे का नाही?
राहू दे, काय नाही, नाहीतर मग देव नाही दिसणार.
होय.
हार केवढा जाड आहे तो.
ठीक आहे ना,
लय लांब आणला का हे?
स्वारगेट.
अरे बापरे,
तिथं तर साईबाबा मंदिरापाशी सरक बरं जरा.
थोड्याशी फुलं जरा वर, ते वरपर्यंत फुलं असले असते ना भरपूर आहे.
नाही ते गेल्यास सेम झाला असता म्हणून मी नाही. तर सगळी चिल्लर गँग आली मदत करायला. माझी बहीण आली पुढे, माझ्या भाच्या आल्यात, यांना मस्त वांगे बिंगे कट करायला लावले होते. आणि आमचा उपास होता, माझा भाऊचा, माझा आणि दीक्षाचा, आमचा सगळ्यांचा उपास होता. आणि मदतीला हे सगळे आलेत बटाटे सोलायला वगैरे.
सरक रे.
याला थांब, याला असं नाही, मी याला ए तू. तर सगळ्यांनाच हार बनवले होते घराला वगैरे, तर महाराजांच्या फ्रेमला पण हार वगैरे बनवले होते आम्ही. बाहेरच्या पण महाराजांची फ्रेम जी आम्ही ह्याच्यात लावली जिन्यामध्ये, तिच्यासाठी पण बनवलं होतं. आणि खूप महाराजांना पाहिजेच कंपल्सरी हार. मी हार बघतोय परमनंटली जसा पाहिजे तसा मला, पण भेटत नाही, होईल. ही फ्रेम तर तुम्ही बघितली असेल. ही फ्रेम आम्ही ह्याच्यात लावली आहे जिन्यामध्ये. माझा तिथं वेगळा प्लॅन आहे, थोड्या दिवसांनी मी करेल. पण ही फ्रेम मोठी होती आमच्या घरात, म्हणजे सगळ्या भिंती फुल होत्या, त्यामुळं म्हटलं आपल्या जिन्यात पण भरपूर भारी दिसेल. आणि एंट्रन्स आहे आपला, म्हणजे एंट्रीलाच महाराजांचं पहिलं दर्शन होईल, त्यामुळं आम्ही ती लावली तिथं. खरंच खूप भारी दिसते ती मूर्ती. आणि इथं पण महाराजांना आम्ही हार चढवला, चांगली दिसते एकदम मस्त. हे घराला वगैरे पण हार लावलेत सगळे.
आम्ही पोळ्या करतो, निवड करतो, निवड भरून देतो, मग देवाला जाऊन येतो. आम्ही म्हातारे माणसं दोघं जण. मग आल्यावर करतो. पोटं मानायचे अजून.
भरपूर जणांचं जेवण होतं, त्यामुळे आईची गडबड चालली होती. लय पोळ्या बनवायच्या होत्या, जवळजवळ 201 पोळ्या बनवल्या होत्या घरी काल. भरपूर जण जेवायला आले होते, म्हणजे 18 परड्या भरल्या, 11 सवाष्ण्या होत्या, 11 बारकी मुलं होते. एवढे सगळ्यांचं जेवण बनवायचं होतं. आणि कार्यक्रम खूप चांगला झाला, एकदम मनातून अशी श्रद्धा देवाला मोकळे झाले. आम्ही वाजवणारे बिजवणारे पण बोलवले होते. खरंच खूप चांगला झाला. आणि असं काय असेल ना, घरात आम्हाला उत्सुकता असते नाही का, अरे वा अरे वा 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 नाही का, सगळ्या म्हणजे आम्हालाच नाही, तुमच्या इथं पण असं छोटे छोटे कार्यक्रम जरी असेल तरी तुम्हाला पण उत्सुकता वाटते, अरे हा आपल्या घरी हे कार्यक्रम आहे, आपल्या घरी ते कार्यक्रम आहे. तर आमच्या घरी पण तसंच माहोल होता कालचा. सगळेजण आले होते काम करायला, आमची वहिनी वगैरे, माझ्या भाच्या, माझी बहीण, आई वगैरे सगळेजण होते आणि नुसतं कामच करत होते. <laughs> थकले होते सगळेजण. आणि एवढे सगळेजण चपात्या बनवायला आले होते, संगुताई, त्या काकू, आई, वहिनी, शैलेशची मम्मी, पुडी आणि पोळ्या वगैरे बनवायच्या होत्या ना यांना सगळ्यांना. भरपूर पोळ्या होत्या. तर आतमध्ये दोघी जणी बनवत होत्या आणि बाहेर एवढे जण बनवत होते, त्यामुळे ते पटकन झालं, नाही तर यांना खूप उशीर झाला असता, कारण की जेवण भरपूर होतं, एकदम लय जेवण बनवायचं होतं त्याच्यामुळं. आणि हे सगळे पोळ्या आणि चपात्या लाटायला बसले 2 वाजता. 2 वाजल्यापासून ते जवळजवळ संध्याकाळी 5:30-6 वाजेपर्यंत हे सगळे काम करत होते. काकू तर 3ला आल्यापासून तिथंच बसल्या, पोळ्या करतच बसल्या, म्हणजे त्यांना हालायलाच भेटलं नाही. म्हणजे त्यांची परडी बोलवली होती आम्ही, त्यांची परडी होती, तर त्यांना बोलवलं होते, बिचाऱ्या आल्या आणि आमच्यात कामालाच लागल्या <laughs> असं झालं. आणि मग सगळेजण गप्पा बिप्पा गाणे वगैरे सगळे चालू होते.
माहोल वेगळाच होता घरामध्ये, गर्दी गर्दी होती एकदम, भरपूर सारी मज्जा आली. आणि असेच कार्यक्रम झाले पाहिजे आमच्या घरी, आम्हाला असं वाटतं. सगळेजण एकत्र येतात, चांगलं वाटतं एकदम मस्त. तर तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा, तुम्ही सुद्धा घरी असे कार्यक्रम करता का? बनव चपाती, दाखव मला बनवून,
चपाती बनवायची
दाखव ना काय बनवते. पोळी करते का तू?
पोळी करते म्हणा बाबांचं.
तू चपाती केली ना, मी खाणार आहे.
छान आहे का? जमली का?
असं करा मग. नाही, अयो, ते काय झालं म्हणाले मी.
एवढ्या पोळ्यांनी केल्यात,
कामाला आता स्वयंपाक संध्याकाळचं
एवढ्या पोळ्या, हा?
एवढ्या पावसात
एवढ्या पोळ्या तुम्ही केल्या? एवढ्या पोळ्या तुम्ही केल्या का?
सगळ्याच्या आधी बाहेर उभा राहते.
तर काकू आल्या, काकूंनी सगळे नैवेद्य भरायला सुरुवात केली. नैवेद्य म्हणजे भरपूर नैवेद्य होते एवढे सगळे. आणि आमच्या वहिनी पण आल्या, त्यांच्या घरी पण कार्यक्रम होता काल, त्यामुळे ते आमच्या इथं आले नाही जास्त, पण आले नंतर जेवायला पण आले होते रात्री. मग काकूंनी सगळे नैवेद्य भरायला सुरुवात केली. एक एक परड्या येत होत्या, एक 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 एक. आणि थोडासा लेट झाला, त्यांच्या इथं कार्यक्रम होता म्हणून आम्हाला लेट झाला. तर आता काकू परड्या भरता, हे नैवेद्य भरतात ते सगळ्या, बघूया चला. एक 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 सगळं न चुकता काकूंनी सगळं भरलंय मस्त. सगळे प्रसाद वगैरे आणला होता आम्ही सगळ्या देवांचा.
भरलं नाही रे जम्पर पीस नारळ, त्याला ताटच नाही मोठं.
ना
प्रीती,
हे सगळे नैवेद्य भरलेत मस्त.
पाणी कुठंच नाही.
पाणी सोडलंय येईल आता. इथं ना ह्याच्यात आहे बघ. देऊ तर मग मी घेतो.
अजून नारळ हे भरायचे, अजून मस्त लागेल.
अजून नारळ वगैरे टाकायचे
नारळ जम्पर पीस अजून मोठं परत पाहिजे.
घेऊन. मोठ्या समया वगैरे काढल्या होत्या यांनी लावायला, एक नंबर दिसतं त्या समया, एकदम मोठ्या आहेत, ज्या हिच्या मम्मीने दिल्या होत्या त्या कार्यक्रमात आम्हाला. तर या समया वगैरे लावायचं चालू होतं आणि सगळे नैवेद्य वगैरे भरले होते. आता देवापुढे ठेवायचे होत्या आणि आम्ही परड्यांची वाट बघत होतो.
करायला इथं फक्त फुलं असे नाही का ह्याच्यात भोवती.
हे निवद धर, हे पण निवद धर.
ते हिच्या समोर असं
हे सगळं ठेवायचं देवाचं.
हे बघ, हे देवीचं ताट ते पण ठेवली तिथं.
दिवे लावायला पाहिजे होते.
तुला म्हणले की मी आधी झालं का तुझं तिथलं तेल आहे बघ, यात धर लाव.
नाही देते ना किटली ताई.
ऐकी लावलं जाऊ. हे पीठ मीठ पण ठेव आणि हे दोन ताट पण शिल्लक आहेत
ये. चावी मागितली तर म्हणजे कसली चावी?
ते ठेव. दिली काही तर घालते होते छाया.
संतोष गेला परडे घेऊन.
हा गेले. त्यालाच राहिलं बघ.
ते काय नारळ
हो, इथे काय माहित, ठेव तिकडं साईडला.
तर दीक्षा सगळे देवी वगैरे लावायचं सगळं का तयारी करत होती सगळे, कारण की उशीर होत चालला होता आम्हाला भरपूर आणि तयारी पण भरपूर होती. अजून पुढचं पण भरपूर काय करायचं होतं आम्हाला. वटी नारळ वगैरे होते नाही का, वट्या पण भरायच्या होत्या आम्हाला आणि सवासण्या वगैरे पण ठेवल्या होत्या, परड्या पण बोलावल्या होत्या, लहान लेकरं पण जेवाय घालायचे होते. त्यामुळे जरा गडबडच चालू होती आमची नाही का, लवकर करायचं होता पण आम्हाला संध्याकाळ तर झाली होती नाही का. आणि पाऊस पण चालू झाला होता दुपारी, तर थोडीशी भीती होती की सगळे लोक येणार आणि पाऊस सोपे असल्यामुळे थोडीशी जागा कमी पडली नाही का आम्हाला. पण काय विषय नाही, सगळेजण बसले व्यवस्थित, जेवढ्यांना म्हणजे नाही का वन टाईममध्ये जेवढ्या लोकांच्या परड्या होत्या तेवढे सगळे बसले, जेवढ्या सवासण्या होत्या त्या सगळ्या बसल्या. आणि खरंच माझा देवारा कसा दिसतोय मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर सगळे मदत करत होते, वहिनी वगैरे, प्रीती वगैरे, काकू, आई, सगळ्यांची गडबड चालली होती, दीक्षा वगैरे सगळ्यांची गडबड चालली होती एकदम की लवकर लवकर करायचं आहे. तर आम्ही निघालो होतो मंदिरामध्ये आणि घरात लईच हे झालं होतं, तर आकांक्षाने फरशी वगैरे पुसून घेतली सगळे. आता हे नारळ वगैरे बघून घ्या, असे वटे वगैरे भरायच्यात आम्हाला सगळ्यांच्या, ते सगळी तयारी करून ठेवली आम्ही. कार्यक्रम म्हटल्यानंतर रांगोळी वगैरे तर एकदम बनणारच, रांगोळी वगैरे काढली प्रीतीने मस्त. आणि आम्ही देवळात वगैरे जाऊन आलो मस्त, देवीला सगळं निवद वगैरे दाखवून आलो. आता घरातली तयारी चालू होती, तर परड्या वगैरे यायला लागल्या, सगळ्यांच्या परड्या वगैरे यायला लागल्या, सगळे तिथं हातरून वगैरे भरपूर साऱ्या परड्या आल्या, भरपूर सारे लोक आले, मस्त एकदम प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. आणि देवाची भक्ती माझ्या मनात भरपूर आहे.
पण गेली तर चालू करायचं.
फोन पाहिजे तो नाही, तो व्हिडिओ काढतो. असं करा, असं करा.
नीट घे मामीला. तर आराधी वगैरे पण सगळे आले होते आणि घरात भरपूर गर्दी झाली होती, बसायला सुद्धा जागा नव्हती. मस्त गाणे म्हणत होते एकदम जोरामध्ये. आणि भरपूर जणांच्या आमच्या इथं म्हणजे ते वारं पण येतं अंगामध्ये. तर काही लोक हसतात त्याच्यावरती, हसण्यासारखं नाही. देवावरती श्रद्धा ठेवा, तुमचं सगळं खरं होईल. माझी देवावरती श्रद्धा आहे, म्हणजे देवावरती विश्वास आहे मला. माझा देव म्हणजे नाही का ऐकतो देव, मला असं वाटतं. तर खरंच तुम्ही अंधश्रद्धा समजू नका, हे देवाचं केलं आहे आपण. म्हणजे भरपूर लोक असे आहेत कमेंटमध्ये, म्हणजे भरपूर लोक मनामध्ये आणतात असं की नाही देव, देव आहे, देवाला सांगून बघा, देव ऐकतो आणि 100% तुमचं पण ऐकल. एकदम मनापासून भक्ती करा देवाची, सगळं देव भेटल, देव देईल तुम्हाला.
असं हात जोडत नाही.
कार्यक्रम झाला आहे, आता आरती वगैरे होणार, लास्टचं गाणं आहे आरतीचं. आरती वगैरे झाल्यानंतर सगळ्यांना जेवण वगैरे ठेवणार आहे. आणि मस्त झाला आहे कार्यक्रम, एकदम मस्त झाला आहे. नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा कसा वाटला कार्यक्रम आणि तुम्ही पण करता का घरी असे कार्यक्रम, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच माझी देवावरती भक्ती, मागाशी पण म्हटलं, आत्ता पण म्हणतो, देवावरती भक्ती आहे, विश्वास आहे. आणि अजून असे भरपूर सारे काही कार्यक्रम करायचे आहेत मला. मला भरपूर छान वाटलं, म्हणजे मलाच नाही दीक्षाला पण भरपूर छान वाटलं की आमचं घर एकदम साक्षात देव आल्यासारखं झालं होतं सगळे. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा काही कसा वाटला व्हिडिओ. तर चला आता सगळे आराध्या वगैरे जेवणार आहेत, त्याचं पण थोडंसं तुम्हाला दाखवतो. आराधना सवासण्या आणि तर सगळे परड्यावाले बसले जेवायला, सगळ्यांना जागा वगैरे पुरली आणि सगळे पोट भरून जेवणार. सगळ्यांना सांगितलं आहे, भाऊ वगैरे बी बसलाय, सगळे जेवायला बसलेत. सवासण्या तेवढ्या राहिल्या होत्या, सवासण्या बी बसून घेतल्या. त्याच्यानंतर सगळ्या सवासण्या वगैरे बसून त्यांना बी जेवण वगैरे केलं सगळ्यांना. आणि भरपूर सारं जेवण बनवलं होतं. मे बी चपात्या कमी पडल्या रात्री, चपात्या कमी पडल्या थोड्याशा. रात्रीच्या आता किती वाजले, गाड्या बी नाही, किती वाजलेत रे?
माझ्याकडे स्टॉक असतो, स्टॉक. 11-9.
11-9, 11 वाजलेत. अजून यांना 2 तास जाणार जेवायला, तुम्हाला एवढा वेळ लागणार आहे, तुम्हाला वेट करायचे कारण की अजून पोरी राहिलेत जेवायला. आता परडे झाल्या, सवासण्या झाल्या.
आमचे अध्यक्ष. मला दोन चार भजी पापड घेऊन ये.
12 वाजले, सगळं जेवण संपलंय आणि 12 वाजता ही चपात्या करते रात्रीचे. काय रे, 12 वाजता चपात्या, जेवण संपलंय. पोळ्या आहेत, चपात्या कमी पडल्यात आणि सगळ्यांना चपात्याच खायच्यात. भात कमी पडणार आहे मला असं वाटतं परत. तर काहीच कार्यक्रम तो उरकला, एकदम मस्त झालाय कार्यक्रम. नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला. आणि थोडंसं राहिलं होतं आमचं जेवायचं टाकायचं, पण फोन स्विच ऑफ झाला. तर गाईज नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. बाय.